श्रोते हो नमस्कार. स्टोरीटेल कट्ट्यावर मी संतोष देशपांडे आपलं सर्वांचं स्वागत करतो. आणि दर आठवड्याला आपण जसं भेटतो, गप्पा मारतो, तसंच यावेळी पण आपण करणार आहोत. आणि आपल्यासोबत आहेत स्टोरीटेलचे प्रसाद मिरासदार. प्रसाद, स्वागत.
नमस्कार.
येस. आणि सर्व श्रोते सध्या आपले जे आहेत ते महाराष्ट्रामध्ये विशेषतः कोविडचं जे काही सध्या वातावरण आहे आणि त्याच्यामुळे जे अघोषित लॉकडाऊन आहे तो अनुभवत असतील, तर असे सर्वांना आपण सर्वप्रथम अशी विनंती करूया की आपल्या आरोग्याची काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या आणि तरीही हा जो काळ आहे तो आनंदात जावा जास्तीत जास्त, यासाठी वाचत राहा, ऐकत राहा, नाही का?
हो. याचं कारण आता सतत आपण त्याच त्याच बातम्या ऐकून खूपच आपण काय म्हणूया, एक काय म्हणा वर्षभर प्रकारे एका प्रकारे थोडा ताण आलेला आहे. आणि म्हटलं तरी आता आता संपेल नंतर हा तणावाखाली राहतोय.
बरोबर. ताणाखाली राहतोय आपण, ते तणावाखाली राहतो.
आणि त्याच्यापासून जर मुक्त व्हायचं असेल किंवा ताण थोडा कमी करायचा असेल तर आपल्या मनाला थोडा विरंगुळा दिला पाहिजे, डायव्हर्ट केले पाहिजेत विषय.
बरोबर.
आणि मग त्याच्यासाठी मला असं वाटतं की ऐकलं पाहिजे, पाहिलं पाहिजे. तर आपण त्याप्रमाणे खरं म्हटलं तर थोडंसं मला कधी कधी वाटतं की हे चांगलं काम पण करतो आहोत की या वेगवेगळ्या गोष्टी, वेगवेगळ्या कथा, पुस्तकं लोकांना उपलब्ध करून देतोय, ज्याच्यामधनं किमान घरी राहून लोक ऐकू शकतात, चार चांगल्या गोष्टी नक्की त्यांच्या कानावरनं जाऊ शकतात. सकाळी फिरताना, काम करताना, म्हणजे मग एक तो जो तणाव आहे तो कमी होतो.
अगदी अगदी.
मला वाटतं स्ट्रेस बस्टर म्हणून स्टोरीटेल बऱ्यापैकी लोक ऐकतात देखील. म्हणजे मला अनेकांनी सांगितलं की आम्ही बरं वाटतं रात्री झोपताना.
नाही नाही, निश्चितच आहे.
हां, आणि आपल्याकडे हे पण आहे बरं का, म्हणजे ज्यांना खरोखर भीती वाटते किंवा झोप येत नाही, अशांसाठी आपल्याकडे अनेक इंग्रजीमध्ये, मराठीमध्ये सुद्धा
पॉडकास्ट आहेत, वेगवेगळे पुस्तकं आहेत.
हां पॉडकास्ट आहेत किंवा सजेशन, सूचना आहेत की ज्यांनी झोप येते, म्हणजे ते लावून तुम्ही झोपू शकता शांतपणे, मनशांती मिळते. अशा प्रकारच्या अनेक गोष्टी आपल्याकडे आहेत. तर मला असं वाटतं की त्याचा एक वापर नक्की केला पाहिजे. आणि या आठवड्यात आपण आणखीन एक छान गोष्ट आणतो आहोत, ते ती बोलूच आपण त्या वेळेला. आणि काय आहे या आठवड्यात ते एकदा पाहूया.
येस. तर प्रसाद, आपण मागच्या वेळी बोललो होतो तसं नवीन आर्थिक वर्ष आलेलं आहे वगैरे वगैरे, त्यावेळी अर्थात कोविडचा प्रसार किंवा हा एवढा संसर्ग वाढेल आणि त्यामुळे पुन्हा एकदा सगळं जनजीवन विस्कळीत होईल अशी तेव्हा तितकी शक्यता वाटत नव्हती.
हां, हो.
Sample complete. Ready to continue?